कोरोनाने अनेक कुटुंबावर आघात आणला. एकाला कोरोना आजाराचा संपर्क झाला तर त्याच कुटुंबातील अनेक जण बाधित होऊन अनेकांचा जीव जात आहे. आता भयावह परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. अनेक परिवारातील मुख्य व्यक्तींचा यात जीव गेला तर इतर उपचार घेणाऱ्या नातेवाईकांना मरणाची माहिती न देता तो उपचार घेणारा व्यक्ती बरा होईल याकडे लक्ष दिले जात आहे. अशीच भयानक परिस्थिती प्राध्यापक मुकुंद खैरे यांच्या परिवारावर आली आहे. खैरे नाव आठवलं की काळा कोटमधील डोक्यावर लांब केस असलेला दाढीवाला धुरंधर अभ्यासू व्यक्ती आठवते. याच प्राध्यापक मुकुंद खैरे जे संविधानाचे गाढे अभ्यासक समजले जाते, त्यांनी समाजक्रांती आघाडी स्थापना करून शोषित पीडितांना न्याय दिला. गल्ली ते दिल्लीची वारी करून अनेक समाजाला न्याय दिला होता. अशा अभ्यासू विद्वान शैली ज्यांनी मेळघाटातील आदिवासी बांधवांकरिता एकेकाळी संविधानिक लढा दिला, अशा नेत्याचे कोरोनामुळे 4 मेच्या रात्री मृत्यू झाल्याची बातमी सर्वत्र पसरली. प्राध्यापक मुकुंद खैरे यांच्या पत्नीचा 10 दिवसापूर्वीच कोरोनाने निधन झाले आहे. त्यांच्या संपर्कात त्यांच्या ॲडव्होकेट शताब्दी मुलगी आल्याने त्यांचाही अकोला येथे उपचार घेत असताना 2 मेला दुःखद निधन झाले. मुलींच्या उपचारात असताना खैरे यांनाही कोरोनाची लागण झाली आणि शेवटी त्यांनीही 4 मेच्या रात्री उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. कोरोना आजाराने खैरे कुटुंबावर मोठा आघात झाला. आता आंबेडकरी चळवळीचा नेता पडद्याआड गेला आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी पसरताच अनेक प्रतिनिधीसह आंबेडकरी नेत्यांनी, समाज बांधवांनी सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.